दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 8 ते 8 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे, कामोठे पोलीस स्टेशन यांनी त्यांच्या समवेत एक अधिकारी, 2 पुरुष अंमलदार, 6 महिला अंमलदार स्टाफसह गर्दीचे वेळी पोलीस स्टेशन हद्दीतील सेक्टर 6 व सेक्टर 6A या ठिकाणी पायी पेट्रोलिंग केली. पेट्रोलिंग दरम्यान रस्त्यावर वाहतुकीला अडथळा होईल अशा रीतीने भाजी विकणारे हातगाड्या, रस्त्यात थांबलेल्या रिक्षा ज्यांच्यामुळे होणारी वाहतूक कोंडी, वाहतुकीला अडथळे, फुटपाथवरील धंदे करणारे फळ विक्रेते व भाजी विक्रेते यांना रहदारीस अडथळा होईल अशा रीतीने रस्त्यावर दुकाने मांडू नये याबाबत त्यांना सूचना करण्यात आल्या. सायंकाळी भाजी व इतर साहित्य खरेदी करणाऱ्या महिलांना आपली व आपल्या दागिन्यांची काळजी घेण्याबाबत त्यांना सूचित करण्यात आले. पेट्रोलिंग दरम्यान महिलांशी त्यांनी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या व त्यांची विचारपूस केली. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.